गेल्या 10 वर्षामध्ये आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी वाघवे गावासाठी सुमारे 20 कोटींचे विविध विकास कामे मार्गी लावली. त्या कामावर समाधान व्यक्त करीत व पुढील विकासाच्या वाटचालीत सहभागी होण्यासाठी पन्हाळा तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या 200 कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. तसेच शाहूवाडी पन्हाळा तालुक्यात गटतट न करता सर्वांनी विकासासाठी एकत्र यावं असं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी केलं. तसेच या पक्षप्रवेशामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद अधिक बळकट झाली असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी सांगितलं. याप्रसंगी संभाजी गोविंद पाटील, शहाजी पांडुरंग पाटील, पांडुरंग वसंत मगदूम, धीरज राजाराम पाटील, मधुकर विभुते, रामचंद्र बापू पाटील, शामराव नारायण पाटील, सुनील शिवाजी पाटील, युवराज पांडुरंग पाटील, संजय माने, विष्णू कापसे, गणेश बाजीराव मगदूम, विजया गोविंद पाटील, धनश्री शशिकांत पाटील, मंगल रंगराव पाटील, शोभाताई शहाजी पाटील, नंदाताई संजय पाटील, लता शामराव पाटील, विद्या युवराज पाटील, मनीषा बाजीराव पाटील, गीतांजली मारुती केर्लेकर, पार्वती विष्णू पोवार, सुनीता अर्जुन उडाळे, उषाताई बळवंत यादव, सुरैया अल्ताफ गोलंदाज, संगीता निवृत्ती मगदूम, रुपाली अतुल मगदूम यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. मराठी एस न्यूजसाठी पन्हाळ्याहून विनोद शिंगे.